संकटात सापडलेल्या बळीराजाला गरज असते एका आधाराची, एका मोठ्या भावाची आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी हा आधार म्हणजेच दुसरे तिसरे कोणी नसून ते आहेत देवाभाऊ. काँग्रेस आणि शरद पवार सरकारने दोन हजार आठ मध्ये केलेली कर्जमाफी ही केवळ मोठ्या आणि धनाढ्य शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरली होती. पण देवाभाऊ सरकारने पहिल्या कार्यकाळात केलेली वीस हजार पाचशे कोटी रुपयाहून अधिक रकमेची छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना ही कर्जमाफी लाखो छोट्या शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा ठरली. उद्धव ठाकरे सरकारने अर्धवट केलेली शेतकरी कर्जमाफी योजना देवाभाऊंनी पुन्हा सत्तेत आल्यानंतर पूर्ण केली. नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये अनुदान देण्यात आले. सहा हजार कोटींची ही मदत शेतकऱ्यांना थेट खात्यात दिली गेली. नैसर्गिक संकटांच्या वेळी अतिवृष्टी आणि पुराने शेतीचे मोठे नुकसान झाल्यावर देखील देवाभाऊंनी थेट मदतीला अग्रक्रम दिला. त्यांची स्पष्ट भूमिका होती की आधी शेतकऱ्यांच्या हातात पैसे द्या, कारण जमीन खरडून गेली असेल तर तो नवीन पेरणीसाठी माती कुठून आणणार? या भूमिकेतूनच महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात मोठे एकतीस कोटी सहाशे अठ्ठावीस लाख रुपयांचे मदत पॅकेज जाहीर झाले. केवळ तात्पुरता दिलासा नाही, त्याचबरोबर आता शेतकऱ्यांना जून दोन हजार सव्वीस पर्यंत पुन्हा एकदा कर्जमाफी दिली जाणार आहे. त्याचे निकष ठरवण्यासाठी समिती गठीत केली आहे. शेतकऱ्याला दीर्घकाळ सक्षम करण्यासाठी जलयुक्त शिवार आणि सौर कृषी वाहिनीसारख्या योजनांवर त्यांचा भर राहिला. शेतकऱ्याला पुन्हा खंबीरपणे उभे करण्यासाठी, संकटातून दिलासा देण्यासाठी आणि आवश्यकतेनुसार मदतीसाठी शेतकऱ्यांचा देवाभाऊ सतत जनतेच्या पाठीशी उभा राहिला आहे.